नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण या ठिकाणचे प्रगतशील बागायतदार सचिन साळुंके साहेब यांच्या मिरचीच्या प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी या ठिकाणी केरनची साथ घेतलेली आहे. तर अ, यावर्षी त्यांचा अनुभव कसा आलाय, इतर शेतकऱ्यासाठी आपण मनोगत व्यक्त करून घेऊया. अ, नमस्कार.
नमस्कार.
तर सगळ्यात महत्त्वाचं, केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यानंतर तुम्हाला मातीत बदल काय वाटला?
मातीत बदल असं म्हणजे माती पाय एकदम भुसभुशीत बातमी.
हां हां त्यानंतर त्याला अ, गांडूळ निर्मिती वगैरे.
आणि आधी काहीच गांडूळ नव्हतं, आता इतके गांडूळ आहे ना, उकरलं तरी गांडूळ दिसते.
हां बरोबर आहे. तर आता हा किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा प्लॉट सत्तर ते ऐंशी दिवसात प्लॉट आहे.
ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे.
ऐंशी चालू आहे.
आता तोडा चालू आहे? बरोबर आहे. तर तोडा किती दिवसात चालू झाला हा?
थोडा पंचेचाळीस दिवसात मिरची चालू आहे.
बरं, आता पंचेचाळीस दिवसात ही किती गुंठे मिरची आहे?
हे दहा गुंठ्याचा प्लॉट आहे.
दहा गुंठ्यात. आता सकाळी तोडा झालाय, बरोबर आहे.
हा, सकाळी झाले.
तर जवळजवळ काल पण तोडा केला, तर दोन लाईनला किती भरला?
काल केलं. हा एकाच लाईनला चाळीस किलो भरतो, चाळीसच्या वरती.
एकच लाईनला चाळीस किलो भरतोय.
हा
मग ह्या दहा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये ज्या सऱ्या आहेत यामध्ये किती सऱ्या जवळ आहेत?
हा ह्या दहा सारे.
दहा सऱ्या आहेत. एका लाईनला जवळ ऐंशी किलो निघतोय.
चाळीस किलो एका लाईनला, दोन लाईन ऐंशी. दोन लाईन हो.
दोन लाईनला मिळून ऐंशी किलो. बरं, तर तुम्ही नेहमीपेक्षा समाधानी आहेत?
हा, शंभर टक्के समाधानी.
अं, मालाची क्वालिटी, चमक कशी वाटते बरं?
मालाची क्वालिटी म्हणजे ना, याला एवढं फुटवा जबरदस्त आलंय ना, म्हणजे एकदम अं, झाड असं भरले.
हा हा म्हणजे झाडाला फुटवा जर पाहिला तर प्रचंड प्रमाणात फुटवा आहे आणि.